नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 25 ऑक्टोबर. आपण बघणार आहोत आजचे करंट अफेअर्स. भारताला 2025 ते 27 या कालावधीसाठी कोणत्या आंतरराष्ट्रीय परिषदेत व्हाईस चेअरपर्सन पद देण्यात आले आहे? उत्तर आहे युनेस्कोच्या ICADS परिषदेत. युनेस्कोच्या अँटी डोपिंग इन स्पोर्ट्स या परिषदेमध्ये भारताला आशिया पॅसिफिक गट ग्रुप 4 कडून 2025 ते 27 या कालावधीसाठी उपाध्यक्षपद देण्यात आले. या भूमिकेत भारत जागतिक क्रीडा नैतिकता, डोपिंग विरोधी धोरणे आणि खेळाडूंच्या सुरक्षिततेसाठी मानके ठरवण्यात मदत करेल. हे भारताचे क्रीडा राजनैतिक स्पोर्ट्स डिप्लोमसी बळकट होण्याचे संकेत आहे. भारताने कोणत्या आफ्रिकन देशात पहिला IIT campus स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे? उत्तर आहे नायजेरिया. भारत आणि नायजेरिया यांच्यात उच्च शिक्षण क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी करार झाला आहे. हा IIT campus African विद्यार्थ्यांना भारतीय तंत्रज्ञान आणि संशोधनाची संधी उपलब्ध करून देईल. यामुळे ग्लोबल साऊथमध्ये भारताचा सॉफ्ट पॉवर आणि शैक्षणिक नेतृत्व मजबूत होईल. भारत सरकारने औषधांच्या परवान्यांसाठी कोणती नवीन डिजिटल प्रणाली 2025 मध्ये सुरू केली आहे? उत्तर आहे ONDLS, online national drug licensing system. केंद्रीय औषध मानक नियंत्रण संघटना CDSCO ने ही प्रणाली सुरू केली आहे. यामुळे औषध घटकांची नोंदणी, निरीक्षण आणि परवान्यांची पारदर्शकता वाढेल. अलीकडच्या काळात डायथेलियन ग्लायकोल मिश्रणामुळे झालेल्या बालमृत्यू प्रकरणानंतर ही प्रणाली सुरू करण्यात आली आहे. संयुक्त राष्ट्र संघ युनायटेड नेशन्स कोणत्या वर्षी आणि दिवशी स्थापन झाला? उत्तर आहे 24 October 1945. UNची स्थापना दुसऱ्या महायुद्धानंतर शांती राखण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय सहकार वाढवण्यासाठी करण्यात आले. 24 ऑक्टोबरला युनायटेड नेशन्स डे म्हणून तो साजरा केला जातो. या दिवशी UN charter लागू झाला आणि भारत हा संस्थापक सदस्यांपैकी एक आहे. भारताने 2023-24 मध्ये किती ई-वेस्ट निर्माण केल्याचा अंदाज आहे? उत्तर आहे 1.75 मिलियन टन. ई-वेस्ट म्हणजे जुने इलेक्ट्रॉनिक उपकरणे, मोबाईल, संगणक, टीव्ही इत्यादींचा कचरा. भारत हा चीन आणि अमेरिकेनंतर जगातील तिसरा सर्वात मोठा ई-वेस्ट उत्पादक आहे. सरकारने एक्सटेंडेड प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी धोरण लागू केले आहे, ज्याद्वारे उत्पादकांवर पुनर्चक्रनाची जबाबदारी आहे. Thank you.